शनिवारी मध्यरात्री पुण्यातल्या खराडी परिसरातील स्टेबर्ड अझू सूट या हॉटेलवर पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं धाड टाकली. तिथल्या काही रूम्समध्ये रेव्ह पार्टी सुरू असल्याची टीप पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी टाकलेल्या धाडीत पोलिसांना तिथं काही प्रमाणात अंमली पदार्थ सापडले. त्यानंतर पोलिसांनी पार्टीतल्या सातही जणांना अटक केली. आता पोलिसांकडून अनेक ठिकाणी अशा रेव्ह पार्ट्यांवर कारवाई केली जाते. पण या रेव्ह पार्टीवरच्या कारवाईची राज्यभरात चर्चा झाली. कारण या पार्टीत एकनाथ खडसेंचे जावई आणि शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसे यांचे पती Pranjal Khevlakar यांनाही पोलिसांनी अटक केली. त्यानंतर हडपसर इथल्या Khevlakar यांच्या बंगल्यातून पोलिसांनी लॅपटॉप, पेनड्राईव्ह अशा वस्तूही जप्त केल्या. हॉटेलमधल्या 101 आणि 102 नंबरच्या रूम्स या Pranjal Khevlakar यांच्या नावेच ऑनलाईन बुक करण्यात आल्याची माहितीही पोलिसांकडून देण्यात आली. त्यामुळं ही रेव्ह पार्टी प्रांजल यांनीच आयोजित केल्याचाही संशय व्यक्त करण्यात आला. पण या कारवाईवरून राजकारण चांगलंच रंगलं. गेल्या काही दिवसांपासून एकनाथ खडसे यांनी मंत्री Girish Mahajan यांच्यावर आरोपांच्या फैरी झाडल्यात. हनी ट्रॅप प्रकरणातील आरोपी प्रफुल्ल लोढासोबत महाजनांशी असलेलं कनेक्शन, त्यानं महाजनांना दिलेली धमकी या सगळ्यावरून महाजनांविरोधात आपल्याकडं पुरावे असल्याचं खडसेंनी सांगितलं होतं. खडसे विरुद्ध महाजन हा वाद चांगलाच पेटलेला असताना खडसेंच्या जावयाला अटक झाली आणि हे सगळं राजकीय सुडापोटी केलं जात असल्याचे आरोप झाले. खडसेंच्या जावयाला अडकवण्यासाठी हा सगळा ट्रॅप असल्याचं विरोधकांनी म्हटलं, तर सत्ताधाऱ्यांनी हे सगळे आरोप फेटाळून लावले. या प्रकरणी रविवारी पुणे कोर्टात सुनावणी पार पडली. कोर्टात Pranjal Khevlakar यांच्या वकिलांनी जोरदार युक्तिवाद केला. अंमली पदार्थांशी त्यांचा काहीही संबंध नाही असं खेवलकरांच्या वकिलांनी सांगितलं. त्यामुळं प्रांजल खेवलकरांना या प्रकरणात ठरवून अडकवण्यात आल्याच्या आरोपांमध्ये तथ्य आहे का असा प्रश्न निर्माण होतोय. Pranjal Khevlakar यांच्या वकिलांनी केलेले दावे काय? प्रांजल यांना या प्रकरणात गोवण्यात आल्याची थिअरी का मांडली जाते? त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं केलेल्या कारवाईनंतर पोलिसांनी पत्रकार परिषद घेऊन याबाबत माहिती दिली. त्यावेळी गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांनी दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी केलेल्या कारवाईत Pranjal Khevlakar, निखिल पोपटाणी, समीर सय्यद, सचिन भोंबे, श्रीपाद यादव, ईशा सिंग आणि प्राची शर्मा अशा 7 जणांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्यावर NDPS ॲक्टच्या कलम 8 क, 22 ब, 11 अ, 21 ब, 27 तसंच कोटपा कायद्याच्या कलम 7(2) आणि 20(2) प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आले. पोलिसांच्या धाडीत आरोपींकडून 2.7 ग्रॅम पावडर सदृश पदार्थ, 70 ग्रॅम अंमली पदार्थ, 10 मोबाईल, 2 चारचाकी गाड्या, हुक्का पॉट सेट, दारू आणि बिअरच्या बाटल्या तसंच हुक्का फ्लेवर जप्त करण्यात आले. या सगळ्या वस्तूंची किंमत ही 41 लाख रुपये असल्याचं पोलीस उपायुक्त पिंगळे यांनी सांगितलं. रविवारी या 7ही आरोपींना पुणे कोर्टात हजर करण्यात आलं. यावेळी सरकारी वकील आणि आरोपींच्या वकिलांकडून कोर्टात जोरदार युक्तिवाद करण्यात आला.
सरकारी वकिलांनी कोर्टात केलेल्या दाव्यानुसार आरोपींकडून जप्त करण्यात आलेले अंमली पदार्थ मध्यम प्रमाणात आहेत. हे अंमली पदार्थ कुठून आणले, त्याची कोणाकडून विक्री होणार होती याचा तपास करणं आवश्यक आहे. तसंच त्यातल्या काही आरोपींवर याआधी सुद्धा गुन्हे दाखल आहेत, त्यामुळं त्यांच्या गुन्हेगारी रेकॉर्ड्सचा तपास करायचा आहे. आरोपींनी संगनमतानं अंमली पदार्थांच्या व्यवसायासाठी टोळी तयार केली आहे का, या सगळ्याचा तपास करण्यासाठी आरोपींना पोलीस कोठडी सुनावण्याची मागणी सरकारी वकिलांनी केली. तर याबाबत Pranjal Khevlakar यांचे वकील विजयसिंह ठोंबरेंनी आरोपींवरचे आरोप खोडून काढण्याचा प्रयत्न केला. त्यांनी केलेल्या दाव्यानुसार पोलिसांनी रिमांड अहवाल किंवा FIR copy वाचायला दिली नाही. याआधी सुद्धा Pranjal Khevlakar यांना 3 वेळा अडकवण्याचा प्रयत्न झाला होता, असा आरोप ठोंबरेंनी कोर्टात केला. तसंच त्यांनी पोलिसांच्या कार्यपद्धतीवर संशय व्यक्त करतानाच हा बंदूक ठेवून शिकार करण्याचा प्रयत्न आहे, राजकीय द्वेषापोटी हे सगळं करण्यात आलंय. खेवलकरांनी अंमली पदार्थांचं सेवन किंवा विक्री केलेली नाही. पोलिसांनी हॉटेल परिसरात साध्या वेशात येऊन तपासणी केली होती, पण त्यांना काहीही सापडलं नाही, असा दावा प्रांजल यांचे वकील विजयसिंह ठोंबरेंनी कोर्टात केला. दरम्यान दोन्ही बाजूंचे युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर पुणे कोर्टानं 7ही आरोपींना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. पण या सुनावणीनंतर सुद्धा आरोपींच्या वकिलांनी माध्यमांशी बोलताना खळबळजनक दावे केले. Pranjal Khevlakar यांनी कोणत्याही अंमली पदार्थांचं सेवन केलेलं नाही. 2 दिवसांनी मेडिकल रिपोर्ट येतील तेव्हा हे स्पष्ट होईल. Khevlakar यांना अडकवण्यासाठी याआधी 2 वेळा ट्रॅप झाला होता. Pranjal Khevlakar ज्या हॉटेलमध्ये राहायला होते त्या हॉटेलमध्ये रेकी करण्यात आली होती. त्यानंतर काल त्यांना अटक करण्यात आली. मला स्वतः Khevlakar यांनी आपण अंमली पदार्थांचं सेवन केलं नसल्याचं सांगितलंय. तसंच आपण राहत असलेल्या ठिकाणांची रेकी करण्यात आल्याचं CCTV फुटेजही त्यांच्याकडे आहे. याआधी Pranjal Khevlakar यांच्यावर कोणताही गुन्हा दाखल नाही. तसंच प्रांजल खेवलकरांच्या पाकिटात, खिशात अंमली पदार्थ आढळून आलेले नाहीत, असं खेवलकरांचे वकील ठोंबरेंनी सांगितलं. तसंच यातील महिला आरोपींच्या वकिलांच्या म्हणण्यानुसार छापेमारीचा जो व्हिडिओ आहे त्यात कोणीही येताना दिसतंय, त्यामुळं ती जागा संरक्षित करण्यात आली नव्हती. ज्या पर्समधून पोलीस अंमली पदार्थ काढून दाखवतायत त्या आमच्या अशिलांच्या नाहीत. पोलिसांकडून NDPS ॲक्टच्या तरतुदींचं पालन करण्यात आलेलं नाही. कायद्यानुसार जेव्हा तुम्ही एखाद्या ठिकाणी छापेमारी करायला जाता तेव्हा आधी तुमचं सर्च व्हावं लागतं. पोलिसांकडे काही वस्तू आहेत का, त्याबाबतचा पंचनामा झाला का, या सगळ्या गोष्टी संशयास्पद आहेत. तसंच NDPS ॲक्टनुसार 2 ग्रॅमपेक्षा कमी अंमली पदार्थ सापडले तर तो गुन्हा जामीनपात्र असतो. पण इथं फक्त 2.7 ग्रॅम म्हणजेच 2 ग्रॅमपेक्षा फक्त 7 मिलीग्रॅम अंमली पदार्थ जास्त होते, त्यामुळं त्यांना पोलीस कोठडी झाल्याचं आरोपींच्या वकिलांचं म्हणणं आहे. एकंदरीतच ज्याप्रमाणे Pranjal Khevlakar यांना या प्रकरणात राजकीय सुडापोटी अडकवण्यात आल्याचे आरोप विरोधकांनी केले होते, तसेच आरोप आरोपींच्या वकिलांनी सुद्धा केलेत. छापेमारीत सापडलेला अंमली पदार्थांचा साठा हा प्लांट करण्यात आला होता. Pranjal Khevlakar यांनी कोणत्याही अंमली पदार्थांचं सेवन केलेलं नाही असा त्यांच्या वकिलांचा दावा आहे. त्यामुळं Pranjal खेवलकरांचा ठरवून गेम झाला का, असा प्रश्न आता पुन्हा एकदा उभा राहतोय.
आता Pranjal Khevlakar यांच्या ब्लड टेस्टचे रिपोर्ट्स आल्यानंतरच याबद्दल खुलासा होणं शक्य होणार आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? Pranjal Khevlakar यांना या रेव्ह पार्टी प्रकरणात ठरवून अडकवण्यात आलंय का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.